हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी किचनची साफसफाई करीत आहे. तर साफसफाई करताना कमी वेळेमध्ये कशी साफसफाई करायची हे तुमच्या संग शेअर करणार आहे. तर वरचीवर साफसफाई केली किचनची का किचनमध्ये घाण जास्त होत नाही आणि आपलं किचन एकदम स्वच्छ राहतं. तर पहिले मी रॅकपासून सुरुवात करते. मी अगोदर वरचं झटकून घेतलं आहे, जाळे वगैरे काढून घेतले. जाळे तर शक्यतो राहतच नाही, कारण आपण वरचीवर साफसफाई करीत असतो, त्यामुळे जाळे वगैरे काही राहत नाही. तर आज झटकून घेतलं आहे. तर आता रॅक किचनमधले मेन गोष्ट म्हणजे रॅक. तर रॅकची साफसफाई करून घेते. रॅकवरचे सर्व भांडे काढून घेते, डबे, आपले डेली यूजचे भांडे सर्व काढून घेतले. रॅक पण झटकून घेते चांगली. त्याच्यावरती मी जे गोण्या टाकल्या आहे, म्हणजे आपल्या ज्या धान्याच्या गोण्या असत्या ना, त्या कट करून टाकेले त्याच्या मापाच्या, तर त्या पण काढून घेतल्या आहे. त्या झटकून झुटकून घेते. त्याच्यावरची पण घाण काढून, त्या गोण्यांवरची पण घाण काढून घेते. तर अशी साफसफाई वरची वर करीत राहिल्यावर आपलं किचन कधीच खराब होत नाही. लवकर असं म्हणजे लवकरात लवकर साफसफाई केली की चांगलं असतं. काय म्हणताना जे ते हात फिरेल तिथे लक्ष्मीचा वास असतो, तशा प्रकारे. तर आता मी झ गोण्या बिण्या झटकून घेतल्या आहे, त्या पण पुसून घेते परत पाण्याने. तर मी कायम अशीच साफसफाई करीत असते. दर पा आठ दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी अशी किचनमधली साफसफाई ही करीत असते. जसं मला शेती कामातून वेळ भेटेल ना तशी मी ते साफसफाई करीत असते. आणि आज मी तुम्हा आज मला असं वाटलं की मी जी साफसफाई करते किचनची ती तुमच्या संग शेअर करावी. रॅकची पूर्ण साफसफाई होऊन गेली, रॅक पुसून घेतली आहे, झटकून झुटकून पण झाली आहे. आता राहिल्या बरण्या आणि डबे. तर बरण्या पण बरण्या आणि डबे पण आहे ना, मी आधी ओल्या कपड्याने पुसून घेते, त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घेते. शॅम्पूचं पाणी केलं आहे मी बरण्या पुसायसाठी, तर त्या क्लिनिक प्लस शॅम्पू टाकला आहे पाण्यामध्ये, त्या पाण्यानेच बरण्या पुसून घेते, म्हणजे पटकन लव निघतील. तर शॅम्पूचं पाणी केलं की पटकन बरण्यांमधले वरचे आणि घाण आहे ना ती निघून जाते. तर आता अशाच प्रकारे ना सर्व बरण्या आणि डबे पुसून घेते.
आता आहे ना बरण्या आणि डबे सर्व पुसून झाले, मी रॅकवरती लावून पण घेतले. आता हे बारीक भांडे जे दररोजच्या वापरातले ते लावून घेते आणि त्यानंतर आहे ना किचन खालचं पण पुसून घेते कडप्पे. किचन खाली पण मी एक गोणीचाच कागद टाकलेला आहे, म्हणजे आपले जे तेलकट चिकट भांडे असतात ते खराब होऊ नये कडप्पा त्यामुळे, तर ते पण आता झटकून झुटकून घेते. आपण सर्व रॅक साफ केली, मग किचन खालचं पण साफ करून घेते, म्हणजे लाल मुंग्या काही झुरळ वगैरे काही होत नाही. तर चला आता आपण हे पण साफ करून घेऊ आणि किचन ओटा पण साफ करून घेऊ. किचन खालचं पण पूर्ण साफ करून घेतलं आहे. आता किचन ओटा राहिला आहे, किचन ओटा पण शेगडी पण घासून घेते, किचन ओटा पण धुवून काढते. म्हणजे सगळंच आवरल्यावर कसं घर मस्त असं छान वाटतंय, घरात एकदम प्रसन्न असं वाटतंय. तर आता गॅसची शेगडी घासून घेते आणि किचन ओटा पण छान असा धुवून घेते, म्हणजे तेवढंच राहिलं आहे. आता बाकीचं सर्व आवरलं आहे. भांडे पण लावून दिले मी, घासलेले भांडे पण उन्हामध्ये ठेवले होते वाळायला, ते पण लावून दिले, डबे पण पुसून लावून दिले, बरण्या पण लावून दिल्या. आता फक्त गॅस ओटा आणि शेगडी राहिली होती ती पण घासून घेतली, ती पण स्वच्छ अशी पुस घासून आणि पाणी काढून घेतलं आहे वायपरनी तिचंवालं, म्हणजे एकदम कोरडं होऊन जातं. तर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वाटायला लागलं. आता राहिली फरशी पुसायची, तर आता फरशी पण पुसून घेते. ते अगोदर तुम्हाला मी किचनला कसे भांडे लावले ते दाखवते.
फरची पण पुसून झाली आहे. त्यानंतर मी आता रॅकला भांडे लावलेले दाखवते तुम्हाला. तर ह्या अशा प्रकारे मी रॅकला भांडे लावले. तर अशा प्रकारे माझी किचनची साफसफाई झाली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.